मी आहे ना खूप जास्ती खुश आहे आज, खूप जास्ती खुश आहे. आम्ही आता सध्या ट्रॅव्हल करतोय मुंबईला आणि बेकार पाऊस येतोय, लोणावळ्याच्या इथे आहे. बट एक आत्ताच जस्ट एक माइलस्टोन म्हणा किंवा म्हणजे माझ्या खुशीचं कारण मी सांगते की एक मी जे काम करते, जे फ्रीलान्सिंगचं काम करते अँड जे अफिलिएट मार्केटिंगचं काम करते, त्याचं एक खूप मोठा माइलस्टोन आज पूर्ण झालेला आहे. सो सगळे डिटेल्स मी नाही सांगू शकत. येस, तर तो माइलस्टोन आहे ना, तो पूर्ण झालाय and I can't control my happiness. <laughs> खूप जास्ती खुश आहे मी आज. सो येस, अँड ट्रॅव्हल पण करतोय, तर ट्रॅव्हल करताना एनिवेज मी खुश असते, तर त्यात पण एक माझ्या खूप मनासारखी गोष्ट आता घडली आहे, तर I am so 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 excited. आणि येस, नाही का, अशा गोष्टी आहे ना आपल्याला काम करायला खूप मोटिवेट करतात अजून पुढे जायला अँड ऑल. सो येस, मी खूप खुश आहे. And my God, <laughs> so या आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. <laughs> सो कसं वाटतंय तुला पावसात गाडी चालवायला?
मस्त. मस्त एकदम.
पाऊस ठीक आहे, पण गर्दी किती आहे.
ट्रॅफिक मध्ये अडकलोय सध्या. सो
लोणावळ्यात आहे आणि ॲज युजल ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे लोणावळ्यातल्या. सो येस, कायमचा पाऊस असतोच इकडे, जेव्हा पण आम्ही येऊ तेव्हा इथे पाऊस लागतोच आम्हाला. सो या, पण मस्त दिवस पण मस्त आहे. येस, ॲज युजल जसं मी आधी सांगितलं. अँड ठीक आहे, ट्रॅफिक तर ट्रॅफिक, काय हरकत आहे. This is the journey. Full jam आहे पूर्ण, पुढेपर्यंत खूप लांबच्या लांब रांग दिसते आम्हाला. सो या, let see. जाऊ दे, निवांत जायचंय आम्हाला, काहीच घाई नाहीये. <laughs> सो जसं मी आधी सांगितलं, आम्ही मुंबईला चाललोय. सो जस्ट एक कसंच नाही, मुंबई फिरणं वगैरे असं काही नाहीये, जस्ट एका रिलेटिव्हच्या घरी चाललोय. अँड या सध्या लोणावळ्यात आहे आम्ही. आणि ये सो एक जर्नी आहे ना, एक रोड ट्रिप आहे अँड पाऊस पण आहे आणि त्यात आपलं एक माइलस्टोन पण अचीव झालंय. सो I thought की why not तुमच्यासोबत शेअर करावं. सो येस, ही जी म्हणजे हे जे काम आहे ना मी करते, ते एक जॉब सोडल्यानंतर एक फ्रीलान्सर म्हणून, एक अफिलिएट मार्केटर म्हणून, एक ऑनलाईन जॉब जे करते, जे मी आत्तापर्यंत करत आली आहे, 1-1.5 वर्ष जे मी कन्सिस्टंटली काम, हार्डवर्क जे करतेय, त्याचं हे आज मला फळ मिळालंय आणि ते खूप मोठं आहे माझ्यासाठी. सो येस, याच्या पुढे अजून मी जोमाने काम करेल आणि हे जे ट्रॅव्हलचं प्लॅन आहे आपलं ते मला सक्सेसफुली कंप्लीट करायचं आहे अँड मला हे सगळं वर्कआउट करायचं आहे. हे जे जॉब सोडून मी ट्रॅव्हल करतेय, तर हा जो प्लॅन आहे तो मला वर्कआउट करूनच दाखवायचा आहे. सो येस, हे जे आजचं मोमेंट आहे ते ऑलरेडी मला इन्स्पिरेशन मिळालंच आहे त्याच्यातून की yes, we are on the right track. लोणावळ्यातला famous point आहे हा अँड इथे धुकं बघू शकता बेकार. खाली व्हॅलीमध्ये तर काहीच दिसत नाहीये. सो गर्दी पण तिकडेच तसंच आहे, लाईक लोक वगैरे भरपूर आहेत. खंडाळाच्या इथे आलोय आम्ही ऍक्च्युली. येस, लोणावळ्याच्या पुढे आलोय खंडाळाच्या इथे. अँड आता इकडे दाखवते मी इकडचं फॉग अँड ऑल बघू शकता. लाईक मुंबई पुणेवाल्यांना हे नॉर्मल आहे. जर तुम्ही माझे ऑडियन्स असाल ज्यांना लाईक लोणावळा वगैरे कधी आलेलं नाहीये, तर त्या लोकांसाठी स्पेशली हे मी दाखवते. असे व्ह्यूज असतात लोणावळ्यात. सगळीकडे फुल धुका आहे, फॉग झालेला आहे फुल. आपण थोडस खाली जाऊन बघूया आता. ये बारीक पाऊस पण आहे अँड आता इकडचे नजारे बघू शकता. ओ my God, wow, इकडे तर काहीच दिसत नाहीये, फुल धुका आलेला आहे सगळीकडे. अँड here it is, हे एक्सप्रेस वे आहे.
खूप जास्ती तिकडे माकडं वगैरे पण बसले आहेत. सो या पाऊस आहे, बारीक आहे पण पाऊस, अँड खूप छान वाटतंय खरं. वाव. चला आता या पावसात गरमागरम बुट्टा खाणं चालू आहे विथ this view.
इथंच पाऊस आहे इथं कंटिन्यू.
इकडे कंटिन्यू आहे. गणपती बसला ना तसा जोरात चालू आहे.
हा ना, एक घाट माथ्यावर जास्त पाऊस असतोय.
सकाळी घातलं डोंगर नाही इकडे आडतो ना.
हा.
अरे इथून खोपोली सोडली तुम्हाला खाली कर्जतच्या जास्त पाऊस नाही पण गेला
हा ना, बरोबर.
सोडला ना एकदा त्यांच्या तिकडे पुढे पाऊसच नाही.
हा, बरोबर.
चहा घ्यायचा होता पण ठीक आहे, हे गरमागरम आहे. सो या ठीक आहे. चला पाऊस आहे.
दाखवूया.
Oh my God, बारीक पाऊस आहे पण थंडी आहे, थंडी वाजते. चला झालंय सगळं फुल तिखट वालेलं, सगळं तिखट असलेलं खाऊन पिऊन. सो या निघूयात. 6 वाजलेत आता, बरोबर 6 वाजतायत संध्याकाळचे. अँड पाऊस थोडासा लाईक कमी आहे, एकदम असा थोडासा रिमझिम रिमझिम आहे, बट ग्रीनरी अँड धुकं आहे ना, फुल व्ह्यू जे आहे ते एकदम जस्ट ऑसम. सो येस, चला आपल्याला डेस्टिनेशन गाठायचं आहे, घर गाठायचं आहे, निघूयात लवकर. हे आत्ता सध्याचे व्ह्यू, पुढे खंडाळा पार करून जसं पुढे आलो आम्ही या ब्रिजवरती. वाव, खूप सुंदर, खूप सुंदर. दरवेळी ना असं व्हायचं की या रोडवरून जाताना ना फॉग असं पूर्ण रोडवरच असं ढग आहे ना उतरलेलं असायचं रोडवरती आणि समोरचं काही दिसत नाही वगैरे, सगळीकडे असे हेडलाईट वगैरे लागलेले असतात अँड एकदम हळू जायला लागतं, असं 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 सीन असतं नॉर्मली इथे, बट आज नाही आहे ते. पण छान सुंदर आहे, थोडासा पाऊस कमी आहे अँड ढग वगैरे असे नाही आहे का, नाही आहेत या रोडवरती. सो एकदम असं प्रॉपर आणि मस्त रोड ट्रिप वाटायला लागलंय मला, असं लॉंग रोड ट्रिप फिरायला. सो येस, खूप छान.
ॲक्च्युली ना ही जी माइलस्टोन मी आत्ता तुमच्यासोबत लाईक अचीव केली असं मी म्हटलं तर ॲक्च्युली ना मला खूप जणांचे मेसेजेस येतात की तू फुल टाईम ट्रॅव्हल करते, तू ट्रॅव्हल कसं फंड करतेस आणि कशी अफोर्ड करतेस. लाईक आता 1.5 वर्ष होत आले मी जॉब सोडून, तर कसं मी हे सगळं मॅनेज करते अँड ऑल. तर येस, मी जॉब सोडण्याच्या आधीच माझ्याकडे थोडासा बॅकअप होतं अँड त्याचसोबत मी लाईक यूट्यूब करायचं हे पण माझ्या डोक्यात होतं, तो प्लॅन होताच. जॉब सोडायच्या आधी पण आपला यूट्यूब चॅनल ॲक्टिव्ह होता, सगळे व्हिडिओज वगैरे मी विकेंडला जे लॉंग विकेंडला ट्रॅव्हल करायचे ते पण टाकायची. अँड त्याच्यासोबतच मी लाईक स्किल शिकण्यावर मी जास्ती भर दिला आहे, लाईक व्हिडिओ एडिटिंग म्हणा किंवा AI, ChatGPT and freelancing courses जे आहेत ते मी शिकत होते. अँड त्याच्यातूनच लाईक शिकत शिकत मी माझे जे स्किल्स आहेत ते मॉनिटाईज केलं अँड मी अफिलिएट मार्केटिंग पण करते सध्या. सो हे जे सगळं आहे माझं लाईक खूप साऱ्या गोष्टी चालू आहेत बॅकएंडला आणि त्याच्यातूनच मी जे माझं ट्रॅव्हल आहे ते मी फंड करते सध्या. अँड आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर मी एकच इंस्टाग्राम अकाउंट मी प्रमोट करत होते, like say yes to the road हा माझा इंस्टाग्राम अकाउंट आहे, ज्याच्यावरती मी हे जे ट्रॅव्हलचं जे कम्प्लीट जर्नी आहे ते मी त्याच्यावर अपलोड करत असते. बट तो अकाउंट सोडून अजून एक माझा अकाउंट आहे ज्याच्यावरती मी हे जे सगळं लाईक फंडिंग अँड ऑल आणि कसं मी ट्रॅव्हल अँड लाईक सगळं मॅनेज करते, काम वगैरे काय मी करते ते सगळं मी त्या अकाउंटवरती अपलोड करत असते. सो जर तुम्ही आणि त्याचं लिंक जे आहे ते जर तुम्ही माझ्या say yes to the road अकाउंटला फॉलो करत असाल तर त्याच्याच बायोमध्ये अफिलिएट मेंटॉर म्हणून एक अजून एक लिंक आहे माझ्या दुसऱ्या इंस्टाग्राम अकाउंटचं, तर त्या अकाउंटला तुम्ही जर या सगळ्या गोष्टीमध्ये इंटरेस्टेड असाल तर तो अकाउंट तुम्ही मला फॉलो करा त्या अकाउंटला. आणि अजून एक अपडेट पण सांगायचं होतं मला की say yes to the रोडच्या इंस्टाग्राम अकाउंटवरचा जो एक व्हिडिओ आहे तो व्हायरल गेला आहे अँड त्याच्यावरती आहे ना तिथली इंस्टाग्राम कम्युनिटी आपली वाढती आहे. आपण ऑलमोस्ट आता 5000 फॉलोअर्स माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवरती होत आहेत, लवकरच होतील. So thank you to each and every one की जे मला लाईक ज्यांनी मला फॉलो करायचं ठरवलं. आणि खूप जणांचे मला मेसेजेस येतात की तुमचे व्हिडिओज खूप छान असतात ताई आणि लाईक रील्स वगैरे छान असतात, मला तुमचे व्हिडिओज बघायला आवडतात असे वगैरे. अँड खूप जणांनी कन्सर्न पण दाखवलंय की व्हिडिओ छान असतात पण यूट्यूबवरती व्ह्यूज येत नाही अँड ऑल.
बट याच्यावरती मी एकच सांगेल की व्ह्यूज येणं न येणं हे माझ्या हातात नाही आहे, कारण हे सगळं यूट्यूब अल्गोरिदमकडे असतं. सो माझ्या हातात एवढंच आहे की कन्सिस्टंटली काम करत राहणं, क्वालिटी कॉन्टेंट टाकत राहणं हे माझं काम आहे, ते मी करतेय. अँड मला विश्वास आहे की आज ना उद्या लवकरच आज ना उद्या म्हणण्यापेक्षा लवकरच आपलं चॅनल मॉनिटाईज पण होईल आणि आपल्याला आपली कम्युनिटी जी आहे ती ग्रोथ पण होईल, व्ह्यूज पण वाढतील. बट माझ्यासाठी आता सध्या व्ह्यूज वाढवणं हे जास्त इम्पॉर्टंट नाही आहे, कारण लोक आपल्या कम्युनिटीमध्ये येत आहेत आणि तुमचं सपोर्ट आहे हेच माझ्यासाठी खूप आहे. लाईक व्ह्यूज आज ना उद्या मी करेलच, ते मला ते अचीव करूच आपण. सो जी लोकं आपल्याकडे येत आहेत, ज्यांना माझे व्हिडिओज आवडत आहेत, मी त्यांच्याशी कनेक्ट करते, ते लोकं माझ्याशी कनेक्ट होत आहेत. सो माझी ही जी जर्नी आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते, हेच माझ्यासाठी खूप आहे. तर येस, I hope की ज्यांनी पण लाईक सबस्क्राईब केलेलं नाही चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा आणि माझ्या दोन्ही इंस्टाग्राम अकाउंटला तुम्ही फॉलो करा, सो that तुम्ही माझ्यासोबत नेहमी कनेक्टेड असाल की मी कुठे काय करतेय, कुठे गेले वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला लाईक कळत राहतील आणि मी सगळं अपडेट देत राहत असते. सगळ्या हे जे मेन 3 चॅनल आहेत त्याच्यावरती, यूट्यूब आणि 2 Instagram account and all. So अजून खूप सारे जे ट्रॅव्हलचे माइलस्टोन आहेत ते कंप्लीट करायचे आहेत, कारण हे सगळं जे आहे काम वगैरे हे लाईक ट्रॅव्हल करण्यासाठीच हे सगळं मी करते नाही का. इतकं सगळं हार्डवर्क वगैरे जे आहे ते सगळं लाईक ट्रॅव्हल करायचं आहे. मेन मोटिव्ह माझा आहे ट्रॅव्हल. तर माझं चॅनल तुम्ही तुमच्या फॅमिली अँड फ्रेंड्ससोबत शेअर करू शकता. त्यांना सांगा की मी काय करतेय, लाईक जॉब सोडली आता फुल टाइम ट्रॅव्हल करतेय, त्याच्यासोबत पण मी रिमोट वर्किंगचं जे ऑप्शन्स आहेत ते सगळं मी आता लाईक वर्कआउट करतेय त्याच्यावरती, आणि हे सगळं वर्कआउट होत आहे ऑलरेडी because मला करायचंच आहे ते. So yes, thank you so much की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले. जर ऑलरेडी तुम्ही सबस्क्राईब केला असेल तर खूप खूप मनापासून thank you. So yes, समजा आता मी मुंबईमध्ये परत कुठे फिरायला इकडे तिकडे गेले, प्लॅन तर नाही आहे कारण आम्ही एका कामासाठी आलो इथे. सो समजा इकडे तिकडे कुठे गेलो तर मी हा व्हिडिओ कंटिन्यू करेल.